ते आलेच नाही आत. मी डायरेक्ट घुसलो दिघे साहेबांक. त्यावेळेस गेलो, म्हणलं दिघे साहेब, आमचा शिरूर तालुका, पुणे जिल्हा खूप दुष्काळी आहे, काही झालं तर मला शिवसेना शाखा. ते म्हणले, माझा चेहरा बिरा पाहिला. दिघे साहेब म्हणले, अरे कार्यकर्त्याला पहिला वडापाव आणा. दिघे साहेबांनी वडापाव मागवला, मी तो खाल्ला, बसलो, गप्पा झाल्या आणि जाताना विचारलं, कुठं जाणार? म्हणलं आता मी पुण्याला जाणार. म्हणले, बाळ तुझ्या का पैसा आहे का? मी सांगतो, माझ्या हृदयात मी मरेल तवर अशा घटना मी सोडू शकत नाही. म्हणून ते दिघे साहेब होते. ते कुणा एकनाथ शिंदेचे नव्हते हो, ते सर्वांचे होते, सर्व गरिबांचे होते. पक्ष वाटला, पक्षात कुणी हे केलं म्हणून येत नाही. काही माणसं ही सर्वांच्या पलीकडे असतात. म्हणून मी एवढंच सांगेल, चुकलं मागलं तर बारी तो आपकी बार बारी तो होने वाली है. पण आम्ही जेव्हा आम आदमी पार्टीचे सर्व कार्यकर्ते तुमच्या आघाडी बरोबर आहे, पण तेवढीच इज्जत पुढे द्या. नाही तर नगरसेवक आला की नाही नाही तुमचं मतदान नाही थोडं आहे, असं नाही झालं पाहिजे. हातात हात घातला, नवरा बायकोचं नातं तयार झालं तर शेवटपर्यंत तिच्या मनी मंगळसूत्राची इज्जत राखायचं काम त्या नवऱ्याचं आहे. नाही तर मधीच सोडून देणार असेल तर एवढी शेवटची निवडणूक करू आपण आणि पुढे राम राम करू. अशा मताचं मी केजरीवाल साहेबांना सांगितलं होतं की आघाडी नको, का तर दुसऱ्या झाडाखाली लहान जा. पण माझे अंजली दमानिया मॅडम माझ्या घरी दोनदा जेवण करून गेल्या. प्रीती मेनन शर्मा काम करतो तर डायरेक्ट करायचं, भिडायचं. आपण काय दरोडेखोर आहोत का? लांडी लबाडी करायला आलो का? खणखणीत नाणं वाजवायचं, ताईला ताई, बाईला बाई, दादाला दादा म्हणायचं. कार्यकर्ता कुणाच्याच बापाचा गुलाम नसतो. कार्यकर्ता हा फक्त त्याच्या भावना पुढाऱ्यांनी जपल्या पाहिजेत. त्याच्या आईचं ऑपरेशन आहे, अरे आत्ताच पैसे दिले बरं का. हो दादा, अहो साहेब मला एक 20,000 रुपये द्या ना. अरे तू थोड्या वेळाने पूर्वीच आला असता ना तर मी 20,000. अरे त्याच्या भावना समजून घे, त्याची आई आजारी, तुमच्यासाठी खपतो तो. मी मानतो फक्त रमेश वांजळे साहेबांना, ज्यांनी 100 बुलेट वाटल्या. प्रत्येक जण एवढं दान करू शकणार नाही, पण नेत्यांनी जर स्कॉर्पिओ फिरवली तर आपल्या गाडीत आपला बॉडीगार्ड आहे, त्याला निदान एखादी मोटरसायकल आणि त्याच्या घरात गोडे तेल आहे का नाही हे तपासायचं काम पुढारी करील, तो पक्ष आणि आघाडी कायम टिकेल या मताचा आहे. आणि शेवटचे दोन शब्द बोलतो. मंदिर मस्जिद गुरुद्वारा में, मंदिर मस्जिद गुरुद्वारा में बांट दिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बांटो इंसान को, मत बांटो इंसान को. जय हिंद, जय भारत.
आप.